नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, द्राक्ष पिकांना शेतमालाचा दर्जा, विमा संरक्षण, नुकसान भरपाई आणि अनुदानासाठी प्रयत्नशील अजित पवार. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात लंपी परतलय, जनावरांना सांभाळा. त्यानंतरची बातमी आहे, ज्वारी, उडीद, मुगाच्या पेरणीत लक्षणीय घट. त्यानंतरची बातमी आहे, सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, नाफेडकडून कांदा बाजारात आणण्याची तयारी. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन दरावरून मध्य प्रदेशातील शेतकरी आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, संत्रा निर्यात अनुदानापासून शेतकरी राहणार वंचित. त्यानंतरची बातमी आहे, तुपकरांचे चार सप्टेंबरपासून सिंदखेड राज्यात बेमुदत अन्नत्याग. त्यानंतरची बातमी आहे, बाजरी पीक काढणीच्या अवस्थेत. त्यानंतरची बातमी आहे, नगर जिल्ह्यात रब्बी साडेचार लाख हेक्टरवर पेरणीचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, जालना बीडमध्ये सरासरीहून अधिक पेरणी. त्यानंतरची बातमी आहे, गोकुळ दूध संघाला साडे अकरा कोटी रुपयाचा नफा. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, बीड जिल्ह्यात पावसाची संततधार सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, रत्नागिरी जिल्ह्यात सरासरी एक्क्याण्णव टक्के पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाडा विदर्भात तुरळक ठिकाणी हलका पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, गंगाखेड तालुक्यात अतिवृष्टी, नद्यांना पूर. त्यानंतरची बातमी आहे, मूंग मळणी ढगाळ वातावरणाने अडचण. त्यानंतरची बातमी आहे, महायुतीची ताकद वाढेल तशी ओवाळण्याची रक्कम वाढवू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यानंतरची बातमी आहे, एक रुपयात पीक विम्यासाठी शेतकरी सरसावले, धुळे जिल्ह्यात नव्वद टक्के उत्पादकांनी केली नोंदणी. त्यानंतरची बातमी आहे, हळदीचे क्षेत्र दहा हजार हेक्टरने घटण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात सुधारणा, शेतकऱ्यांना दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, बैलपोळ्यानिमित्त लासलगाव कांदा मार्केट बंद, लिलाव वेळापत्रकातही बदल. त्यानंतरची बातमी आहे, नगर जिल्ह्यात रब्बी साडेचार लाख हेक्टरवर पेरणीचा अंदाज. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.